नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये आज आपण बोरं करतो आहोत. हे पहा, एकदम खुसखुशीत आणि छान चवीला अगदी सुंदर अशी बोरं तयार आहेत. कोकणामध्ये पूर्वी दिवाळीच्या फराळात ही बोरं दिसायची, पण आता ही कालबाह्य होत चालली आहेत. लहानपणी ही बोरं म्हणजे आम्ही सुट्टीमध्ये गावी गेलो की आजी आम्हाला टाइमपास म्हणून खायला द्यायची. आज आपण हीच बोरं कशी बनवली जातात ते पाहणार आहोत आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आधी बघूया. इथे आपण हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. हे आपल्या घरातलं नेहमीचं तांदळाचं पीठ असतं तेच घेतलंय. त्याचबरोबर पाऊण वाटी गूळ, एक टेबलस्पून रवा घेतलाय, दोन टेबलस्पून आपण पांढरे तीळ घेतले आहेत आणि अर्धी वाटी ओला नारळ किसून घेतलाय. चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि हे आपण जायफळ आणि वेलचीची पूड करून घेतली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे मोहन करण्यासाठी एक चमचा साजूक तूप आणि तळण्यासाठी तेल. आता इथे आपण एक मोठी वाटी घेतली आहे, त्यामध्ये हा गूळ काढून घेऊया आणि ह्या गुळामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचं आहे आणि गूळ विरघळवून घ्यायचं आहे. हा गूळ आपण चिरून घेतला आहे, पण तरीही पिठामध्ये मिक्स होण्यासाठी आपल्याला हा विरघळवून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. आता हा गूळ आपण झाकण ठेवून जरा बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण बाकीचं साहित्य बघूया. इथे आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये हे तांदळाचं पीठ जे घेतलं आहे ना ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातलं मॉइश्चर कमी होण्यासाठी. तांदळाच्या पिठाऐवजी आपण जर तांदूळ घेतले तर तेही आपल्याला थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत आणि नंतर मग मिक्सरमधून दळून घ्यायचे आहेत. पण इथे आपण पीठच घेतो आहोत, तर हे पीठ आपल्याला मॉइश्चर कमी करण्यासाठी थोडंसं म्हणजे अगदी दीड ते दोन मिनिटं भाजायचं आहे. हात लावून पाहिला तर ते आपल्या हाताला चांगलं गरम लागलं पाहिजे. आपण ह्या पिठाला जर हात लावून पाहिला तर ते आपल्या हाताला चांगलं गरम लागलं पाहिजे, इथपर्यंतच आपल्याला हे भाजायचं आहे. आता पीठ भाजून झालेलं आहे, ते आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि त्याच कढईमध्ये हे जे आपण तीळ घेतलेत ते भाजून घ्यायचे आहेत. तिळामुळे बोरं चवीला छान लागतात. तीळसुद्धा चांगले भाजायचे म्हणजे चांगले तडतडले पाहिजेत. आवाज यायला लागला आणि उडायला लागले की आपण गॅस बंद करायचा.
हे तीळ पण आपण काढून घेऊया. आता आपल्याला एक चमचा साजूक तुपाचं मोहन करायचं आहे. त्यासाठी आपण इथे तूप गरम करत ठेवलं आहे. आता तूप गरम झालं की मग या पिठामध्ये आपल्याला हे मोहन घालायचं आहे. असं तुपाचं मोहन घातलं की मग बोरं खुसखुशीत होतात. आता हे तूप गरम आहे म्हणून आपण चमच्यानेच थोडंसं ढवळून घेऊया. आणि आता हात लावण्या इतपत थंड झालेलं आहे. मग आपण हाताने हे पीठ आणि तूप एकजीव करून घेऊया. पिठाला तूप चांगलं चोळून घ्यायचं आहे. आता पीठ आणि तूप चांगलं एकजीव झालं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जरी गोड पदार्थ असला तरी थोडंसं मीठ टाकलं की त्याची चव द्विगुणित होते. आपण या पिठामध्ये हे जे भाजलेले तीळ आहेत ना ते घालूया. त्याचबरोबर आपण एक टेबलस्पून रवा घालणार आहोत. आणि इथे ओलं खोबरं किसून घेतलं आहे ते घालायचं आहे. जर तुम्हाला सुकं खोबरं घालायचं असेल तर खोबरं भाजायचं आणि चुरून घालायचं आणि वेलची आणि जायफळची पूड घालून मिक्स करून घेऊया. सुकं खोबरं पण चांगलं लागतं, पण इथे आपण हे पारंपरिक पद्धतीने करतो आणि कोकणामध्ये ओलंच खोबरं घातलं जातं. आता हे गुळाचं पाणी आहे ना, त्यातलं गूळ राहिलेलं आपण हाताने असं विरघळवून घेऊया. आणि हे पीठ मळायचं आहे, तर त्यात आपल्याला लागेल तेवढं गुळाचं पाणी घालून थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ मळायचं आहे. हे पीठ जास्त सैलही मळायचं नाही आहे. नॉर्मल पीठ आपण पोळीसाठी करतो ना त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं आहे. आणि गुळाचं पाणी थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि हे पीठ मळून याचा गोळा करून हा आपल्याला अर्धा तास असंच झाकून ठेवायचं आहे. आता अर्ध्या तासानंतर आपण पीठ पाहूया. ह्याचे आपल्याला लहान लहान गोळे करून घ्यायचे आहेत. गोळा करून हातावर पीठ फिरवून बघायचं की गोळ्याला आपल्या भेगा पडतायत का. भेगा पडत नसतील तर आपलं पीठ एकदम परफेक्ट आहे.
आता याची आपल्याला बोरं तयार करून घ्यायची आहेत. तर लहान लहान बोरं तयार करायची. बोरं जर जास्त मोठी झाली तर ती तळताना आतमध्ये पीठ कच्चं राहू शकतं, म्हणून लहान लहान आकाराची बोरं तयार करून घ्यायची. इथे आपण सगळी बोरं तयार करून घेऊया. हे पहा, आपली सगळी बोरं तयार आहेत. आता आपल्याला ही बोरं तळून घ्यायची आहेत. आपण गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. एक बोर घालून पाहायचं, तेल अजून चांगलं तापलं नाही आहे. तेल चांगलं तापलं की मग थोडीशी बोरं आपल्याला या तेलामध्ये घालायची आहेत आणि तळून घ्यायची आहेत. तळताना मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, म्हणजे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही बोरं तळायची आहेत. कारण हे तांदळाचं पीठ आहे आणि गॅस जर मोठा असला तर वरून आपली बोरं चांगली लाल होतील, पण आत पीठ कच्चं राहील. म्हणूनच लो फ्लेमवर आपल्याला त्यांना लागणारा पुरेसा वेळ देऊन ही चांगली तळून घ्यायची आहेत. मधल्या वेळेमध्ये मुलांना टाइमपाससाठी काहीतरी चघळायला हवं असतं, त्यावेळेला जर आपण अशी बोरं वगैरे दिली तर मुलांना ती खूप आवडतील आणि ही बोरं खरोखरच चवीलाही छान लागतात. आणि मार्केटमध्ये मिळणारे जी पाकिटं असतात वेफर्सची वगैरे, त्यापेक्षा ही बोरं मुलांसाठी नक्कीच चांगली आहेत. पहा, ही आपल्याला अशी सतत झाऱ्याने हलवून सगळ्या बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायची आहेत. थोडीशी लालसर होईपर्यंत तळायची आहेत. हे पहा, आता ही बोरं तळून झालेली आहेत. या प्रकारे आपण राहिलेली बोरंसुद्धा तळून घेऊया. हवाबंद डब्यात ठेवली तर ही बोरं चांगली दीड दोन महिने टिकतात. कोकणातील ही पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हीही करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.